कंपनी करत सेफ्टी ऑडिट फायर मार्फत हे करावं, त्याचे अहवाल सार्वजनिक करण्याची मागणी करणार का तुम्ही? कारण की ते आतले अहवाल गडबड असली तर ते दाबून ठेवतात.
म्हणून जी तज्ज्ञ एखादी जर तज्ज्ञ कमिटी जर राज्य शासनाने केली,
समोर
एखादी जर तज्ज्ञ कमिटी जर राज्य शासनाने केली तर याच्या बाबतीत सर्व काळजी ती घेईल ना. आणि ज्या ज्या कंपन्या कामगारांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं पावलं उचलत नाही त्यांच्यावर कारवाई सुद्धा करू शकेल. कारण की जोपर्यंत वरतून अशा पद्धतीचं प्रेशर या कंपन्यावर राहणार नाही तोपर्यंत कामगारांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं हे लोक पावलं उचलणार नाही.
नाही, आपण जे म्हटलं आहे ते अनिल भाऊ, आपण जे म्हटलेलं आहे याच्यात सेफ्टी ऑडिट ठीक आहे आणि यांनी जे म्हटलेलं आहे की बुवा याच्या अगोदर या कंपन्यांचे अ, अहवाल आलेले आहेत.
हा हा
फ्लोरमध्ये जी घटना झाली आहे ही तिसरी घटना आहे. याच्या अगोदर या सर्व एजन्सीमध्ये त्यांचे अहवाल दिलेले आहेत. हे अहवाल त्या अहवालात काय म्हटलेलं आहे ते उघड करण्याची मागणी करणार काय आणि त्यानुसार कारवाई करण्याची मागणी करणार काय?
नक्कीच असे जर या याच्या पहिले जर अहवाल आले असेल तर त्याची सुद्धा माहिती जनतेसमोर आली पाहिजे की कोणत्या कंपन्या कामगाराच्या सुरक्षेच्या दृष्टीनं ज्या चुका त्यांच्याकडनं होतात आणि हे जर अहवालामध्ये पुढे आले सर तर त्यांच्यावर राज्य शासनाने काय कारवाई केली या सर्व गोष्टी जनतेसमोर आल्या पाहिजे. काय होते, घटना घडते, कामगार मृत्युमुखी पडतात, चार पाच दिवस झाले की सगळे विसरतात आणि परत चार सहा महिन्यांनी परत अशी दुर्घटना घडते. त्याच्यामुळे हे जे अहवाल काही याच्या पहिले ज्याचा उल्लेख आपण केला आले असतील तर त्याचा राज्य शासनाने त्याचं व्यवस्थित अनालिसिस करून त्याच्यावर आपल्याला पुढील कशा पद्धतीनं पाऊल उचलायचे आहे त्या पद्धतीचं त्यांनी पाऊल उचलली पाहिजे.
आता जे स्फोट झाला त्यामुळे दोन जणांचा मृत्यू झाला, काही जखमी आहे, ती मदत दिलेली आहे, संपूर्ण परिवार उघड्यावर आले. पंचवीस लाखाची मदत कधीच पुरेशी नाही, ती मदत वाढवून मिळावी. आणि जे डिसेबल झालेले आहे, ज्याचे पाय गेलेले आहे, ते कधीच काम करू शकणार नाही, तर त्याच्या कुटुंबाची काळजी घेण्यासाठी कंपनीने काय करायला पाहिजे अशी मागणी करणार.
नक्कीच आम्ही त्याशीच आम्ही ही मागणी केली. तिथे नंदे हॉस्पिटल मी स्वतः तिथे गेलो होतो आणि नंदे हॉस्पिटलमध्ये तिथे ऍडमिट होते काही लोक, त्याच वेळेस मी मागणी केली होती की असे जेव्हा जेव्हा अशा स्फोटामध्ये ज्यांचा मृत्युमुखी पडतो त्यांना चांगलं कॉम्पेन्सेशन कमीत कमी एकावन्न लाख रुपये तरी कॉम्पेन्सेशन कॉम्पेन्सेशन त्याला दिलं पाहिजे. आता पंचवीस लाख रुपये दिले कंपनीने, याच्या पहिले सुद्धा पंचवीस लाख रुपये चामुंडीने दिले होते. यांना चांगलं कॉम्पेन्सेशन द्यायसाठी राज्य शासनाने भाग पाडलं पाहिजे. आणि अशा स्फोटामध्ये ज्यांना अपंगत्व येतं, अशा अपंगत्व आलेला पुढील काळामध्ये ते काम करू शकत नाही, त्यांना सुद्धा कंपनीने फॅमिली पेन्शन त्यांना दिली पाहिजे, जेणेकरून त्यांचा घरचा उदरनिर्वाह चालू शकेल.
की साधारणपणे एक्सप्लोजिव्ह कंपनीत काम करताना स्किल लेबर लागतात, जे सातत्याने जे जाणवत आहे ते स्किल लेबर नाही आहे किंवा त्यांना पुरेसं ट्रेनिंग नाही, कारण की ते हाय एक्सप्लोजिव्ह आहे आणि म्हणजे जे आता साहित्य स्फोटात झालं, एवढं दूरपर्यंत त्याचे साहित्य येऊन पडलेलं होतं आपण पाहिलं, ते स्किल लेबर नसल्यामुळे काही जास्त.
बरोबर आहे ना? हे कसे आहे, सगळे कामगार विचार एक ग्रामीण भागातील कामगार आहे, त्यांना फक्त तीन चार दिवस ट्रेनिंग देऊन स्फोटक त्यांना हँडल करणं त्यांच्या दृष्टीनं अतिशय धोकादायक आहे. त्याच्यामुळे या सर्व कामगारांना चांगल्या पद्धतीनं ट्रेन केलं पाहिजे की हे स्फोटक आहे, इथं जर तुम्ही काही चूक केली तर मोठा स्फोट होऊ शकतो, तुमचा जीव जाऊ शकतो, म्हणून चांगल्या पद्धतीनं ट्रेनिंग सुद्धा त्यांना देण्याची आवश्यकता आहे. थातूर मातूर ट्रेनिंग देऊन चालणार नाही. ही काय साधी कंपनी नाही आहे. स्फोटक त्या ठिकाणी प्रोसेस केल्या जातात किंवा त्याच्यापासून अनेक गोष्टी बनवल्या जातात. त्यामुळे व्यवस्थित सर्व कामगारांना ट्रेनिंग सुद्धा दिलं पाहिजे. याच्या बाबतीत सुद्धा राज्य शासनाने लक्ष घालण्याची आवश्यकता आहे.
सर, स्फोटात एक दोन मृत्यू झाले, इतके जखमी झाले, त्याच्यानंतरही मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांनी त्यांना भेट दिली नाही. ते यांनी कामगारांना वाऱ्यावर सोडलं असं वाटतं का तुम्हाला?
याच्याकडे राज्य शासनाचं लक्ष नाही हे दिसतंय याच्यावरनं की वारंवार अशा घटना घडतात. मुख्यमंत्री नागपूरचे, पालकमंत्री आपल्या नागपूरचे, त्यांनी ते व्यवस्थित सर्व जेवढ्या नऊ दहा कंपन्या आहेत सगळ्यांची बैठक बोलावून या सर्व ज्या ऑर्गनायझेशन आहेत केंद्राच्या आणि राज्य शासनाच्या, यांच्या सर्व ऑर्गनायझेशन बरोबर एखादी बैठक करून त्या बैठकीमध्ये त्यांनी निर्णय देऊन सर्व कंपन्याला निर्देश दिले पाहिजे की अशा अशा या या गोष्टीचं पालन तुम्ही केलं पाहिजे आणि याचं जर तुम्ही पालन केलं नाही तर आम्ही राज्य शासन म्हणून किंवा केंद्र शासन म्हणून या सर्व गोष्टी स्वतः मुख्यमंत्री किंवा पालकमंत्र्यांनी करायला पाहिजे. का त्याच्याकडे लक्ष देत नाही वगैरे समजत नाही. आपल्या सर्वांना कल्पना आहे की नागपूरपाशी बाजारगावच्या जवळ फार मोठ्या प्रमाणात स्फोटकाच्या कंपन्या आहेत, एक्सप्लोजिव्हच्या कंपन्या आहेत. जवळजवळ नऊ दहा कंपन्या या एक्सप्लोजिव्हच्या नागपूरच्या बाजारगावपाशी आहे आणि या ठिकाणी या कंपन्या आहेत त्यामध्ये सोलर सोलर एक्सप्लोजिव्ह आहे, चामुंडी आहे, केल्टेक आहे, ओरिएंटेड एक्सप्लोजिव्ह आहे, अशा नऊ दहा कंपन्या आहेत. आणि या सर्व कंपन्यामध्ये वारंवार स्फोट होत राहतात आणि जे बिचारे कामगार तिथे पोटापाण्यासाठी नोकरी करतात, स्फोट झाल्यामुळे त्यांचा त्यांना मोठ्या प्रमाणात तिथे मृत्युमुखी पडतात. दोन वर्षात जवळजवळ या सर्व कंपन्यामध्ये जर पाहिलं तर जवळजवळ तेवीस लोक मृत्युमुखी पडले आहेत.
आणि अशा पद्धतीनं इतक्या मोठ्या प्रमाणात हे वारंवार जे स्फोट होतात त्याच्यामुळे कामगाराच्या सुरक्षेच्या दृष्टीनं सुद्धा पावलं उचलणं त्या कंपनीने अतिशय गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर राज्य शासन आणि केंद्र शासन मिळून आपले अनेक महत्वाचे डिपार्टमेंट्स आहेत की Petroleum and Explosive Safety Organisation PESO, त्याचबरोबर Centre for Fire Explosive and Environment Safety आणि राज्य शासनाचं Directorate of Industrial Safety and Health अशा केंद्राच्या काही मोठ्या मोठ्या संस्था आहेत, काही राज्याच्या संस्था आहेत आणि काही काही संस्था तर या नागपूरला आहेत, केंद्राच्या काही संस्था. पण असं असून सुद्धा कामगाराच्या सुरक्षेच्या दृष्टीनं कोणतेही पाऊल उचलल्या जात नाही, म्हणून अशा घटना घडतायत. त्याच्यामुळे राज्य शासन आणि केंद्र शासनाने याच्यामध्ये लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आमची तर राज्य शासनाला माहीत मागणी आहे की या सर्व कंपन्याचं सेफ्टी ऑडिट झालं पाहिजे आणि सेफ्टी ऑडिट झालं पाहिजे त्याच्यासाठी एक तज्ज्ञ समितीचं राज्य शासनाने गठन केलं पाहिजे आणि या तज्ज्ञ समितीने या सर्व कंपन्याला भेट देऊन कशा पद्धतीनं कामगाराच्या सुरक्षेच्या दृष्टीनं पावलं उचलली पाहिजे याच्यासाठी या सर्व कंपन्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे, त्यांच्यावर लक्ष दिलं पाहिजे की कोणत्या कोणत्या कंपन्या सेफ्टी ऑडिटच्या दृष्टीनं किंवा कामगाराच्या सुरक्षेच्या दृष्टीनं व्यवस्थित त्यांनी यंत्रणा त्या ठिकाणी राबते, त्यांना व्यवस्थित ट्रेनिंग दिलं जातं का, कामगाराच्या सुरक्षेच्या दृष्टीनं जी जी पावलं उचलायला पाहिजे ती पावलं उचलल्या जातात का, या सर्व गोष्टीकडे राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या संस्थेनी लक्ष देण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे तशा पद्धतीचे पत्र मी मुख्यमंत्र्यांना Maharashtra च्या लिहिलंय की त्यांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा, जेणेकरून अशा पद्धतीनं सेफ्टी ऑडिट झालं आणि व्यवस्थित सर्व ज्या कंपन्या आहेत, स्फोटक कंपन्या आहेत, त्यांना जर व्यवस्थित कामगाराच्या सुरक्षेसाठी जे जे पाऊल उचलायला पाहिजे ते उचलायला लावली तर पुढील काळामध्ये अशा घटना आपण टाळू शकतो. यासाठी राज्य शासन आणि केंद्र शासनाने पावलं उचलायला पाहिजे.
तर जे
किलोमीटरच्या रेडियसमध्ये नागपूर शहर आणि त्या भागाचे गावं आता वाढत चाललेलं आहे. त्याची काय एसओपी असेल पण तुमची अशी मागणी असणार आहे का अशा ज्या नवीन कंपन्या किंवा या कंपन्या आहेत यांना शहरापासून गावापासून पन्नास किलोमीटर दूर, शंभर किलोमीटर दूर राहावं, कारण त्याचे तो मलबा तर ऑलरेडी एक किलोमीटर पर्यंत आलेलाच आहे.
बरोबर आहे ना? म्हणून म्हटलं एक तज्ज्ञ कमिटी जर नेमली तर तज्ज्ञ कमिटी याचा सर्व अभ्यास करून योग्य त्या सूचना राज्य शासनाला करेल आणि राज्य शासनाने त्या सूचनेचं कडकपणे त्याचं पालन करायला पाहिजे. या गोष्टी लवकरात लवकर घडल्या पाहिजे राज्य शासनाकडून.
अनिल पण या एकूण प्रकरणामध्ये पारदर्शकतेचा अभाव आहे. जिथे स्फोट घडला तिथे किमान दहा फूट खोल खड्डा पडला असं प्रत्यक्षदर्शी कामगार तिथे सांगतात, पण मीडियाला सुद्धा जाऊ देण्यात आलं नाही आणि यापुढे जाऊन कारखान्याकडून कोणतेही व्हिडिओ किंवा फोटोग्राफ्स रिलीज करण्यात आले नाही.
कारखाने सोडा, ह्या जे काही त्यांच्यावर नियंत्रण ठेवणाऱ्या संस्था आहे यांनी कमीत कमी लोकांना माहिती दिली पाहिजे की अशा अशा पद्धतीची घटना झाली, यातला कारण कारणीभूत हे आहे, याला हे कारण आहे. आम्ही कंपनीने सांगितलं की तुम्ही या बाबतीत दक्षता घ्या. कोणी एक शब्द बोलायला तयार नाही. कशामुळे झालं, का झालं, का वारंवार अशा घटना या संपूर्ण अड्डा कंपनीमध्ये होतात, कोणी बोलायला तयार नाही.
टेम्परेचर वाढल्यामुळे स्फोट झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
मी तिथल्या जनरल मॅनेजरशी चर्चा केल्यानंतर त्या ठिकाणी क्रिस्टलायझेशन प्रोसेस आहे काय, त्या क्रिस्टलायझेशन प्रोसेस चालू असताना त्या प्रिमायसेस मध्ये कोणी नव्हतं, पण तिथे काय टेम्परेचर वाढायला लागलं आणि मग तसं वाटले टेम्परेचर वाढायला लागल्यानंतर ते टेम्परेचर कंट्रोलमध्ये येत नव्हतं, म्हणून तिथं पळापळ झाली, कोणी थांबलं नाही, सगळे पळून गेले, एक दोन किलोमीटर पळून गेले, त्यानंतर तो स्फोट झाला. म्हणजे ह्या सगळ्या टेक्निकल गोष्टी आहेत. तज्ञ कमिटी जर नेमून त्यांनी जर व्यवस्थित सर्व कंपन्यांना सर्व कंपन्यांना जर सूचना केल्या याचं पालन तुम्ही केलंच पाहिजे, नाही तर आम्ही कारवाई करू, तर ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित थांबू शकतात.
आणि हा विषय फक्त एक्सक्लुझिव्ह पर्यंत मर्यादित न ठेवता आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण विषय आहे. कारण की ज्या कंपनी स्फोट झाला तिथे जे साहित्य तयार होतं ते देशाचं सैन्य सुद्धा वापरत असतं, तर त्या दृष्टीने पण हा एक धोका राहू शकतो.
असं आहे की याच्या पहिली सुद्धा आपल्या ऑर्डनन्स फॅक्टरीज आहेत ना, जवाहरनगरला आहे, नागपूरला आहे, इथं आहे, कुठे पुलगावला आहे, अजून भद्रावतीला आहे, अशा अनेक ऑर्डनन्स फॅक्टरी आहेत. तिथे अशा घटना झाल्या कधी आठवत नाही. पण ह्या खाजगी कंपनीतच काय होतात,
जवाहरनगरला झाली होती.
हा एखादी झाली तर तुरळक या जास्त घटना इतक्या मोठ्या प्रमाणात सर्व होत असतात की मी सांगितलं दोन वर्षात तेवीस कामगार मृत्युमुखी पडले.
म्हणजे आपल्याला असं म्हणायचं आहे की ह्या ज्या प्रायव्हेट फॅक्टऱ्या ज्या आहेत तिथं जे स्फोट होते आहे त्याच्याकडे शासन राज्य शासन दुर्लक्ष करत आहे, म्हणजे या मालकांना पाठीशी घालत आहे, म्हणजे आलेल्या अहवालावरती योग्यरित्या कारवाई न करता कामगारांना न्याय देत नाही, यासाठी मालकांना राज्य शासन पाठीशी घालत आहे असं आपल्याला वाटते.
कसं आहे, याच्याकडे शासनाने लक्ष देऊन जर कडक नियमाची अंमलबजावणी जर करायला लावली तर अशा पद्धतीच्या घटना घडू शकणार नाही. त्याच्याकडे शासनाने दुर्लक्ष करून चालणार नाही. नागपूर शहरापासून या सर्व नऊ दहा स्फोटकाच्या कंपन्या आहेत, त्याच्यामुळे राज्य शासनाने हा विषय गांभीर्याने हाताळायला पाहिजे. धन्यवाद.
पॉलिटिकल प्रश्न घेऊ एक दोन.
जसं आता आपण सांगितलं की कामगारांना एकोणीस आणि अठरा वर्ष वयाच्या मुलं मुलींना पुरेशी पंधरा दिवसाची जी आवश्यक आहे ती ट्रेनिंग न देता आणि त्यांना योग्य सुरक्षा उपकरणं न देता तिथे कामावर ठेवलं जातं. यापेक्षाही महत्वाचा मुद्दा असा की ऑर्डनन्स फॅक्टरी आणि खाजगी विस्फोटक निर्माण कंपन्या जवळपास एकसारखं काम असलं तरी त्यांना दोन वेगवेगळे नियम, दोन वेगवेगळ्या संस्था गव्हर्न करतात, हे कितपत योग्य आहे? आणि तिसरा प्रश्न हा की ज्या पद्धतीनं फक्त पैसे किंवा काही मुआवजा देऊन, मोबदला देऊन आपले हात झटकून टाकले जातात, मात्र पेसो ही जी संस्था आहे पत्रकारांना सुद्धा उत्तर देत नाही, राईट टू इन्फॉर्मेशन मध्ये माहिती मागितली तर उत्तर देत नाही, ही अनास्था आहे त्यासाठी.
शंभर टक्के मी सांगितलं आता Petroleum and Explosive Safety Organisation PESO, त्यात हेड ऑफिस नागपूरला आहे, ठीक आहे, दिल्लीला नाही तो हेड ऑफिस. आणि या सर्व कंपन्या नागपूरला आहे. एक्सप्लोजन किंवा स्फोट, तिथं विस्फोट झाले ते नागपूरला झाले, मृत्युमुखी पडले नागपूरला झाले. त्याच्यामुळे या Petroleum and Explosive Safety Organisation आहे पेसो, की अजून बाकी ज्या संस्था राज्य शासन केंद्र शासनाच्या आहे, यांनी या बाबतीत कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही जो म्हटलं अतिशय महत्वाचा प्रश्न आहे तो.
त्या दिवशी काही चुका झाल्या असं वाटते का? कारण की खूप मोठ्या प्रमाणात तिथं कामगार वर्ग होता आणि तो सुरुवातीला एक तासापर्यंत का अर्धा तासापर्यंत धूर निघत होता. मोठी घटना झाली होती त्या दिवशी.
त्या दिवशी त्या ठिकाणी जर कामगार असते तर एक सुद्धा कामगार तिथे वाचला नसता. ज्या ठिकाणी स्फोट झाला तिथे कामगार कोणी नव्हते, त्याच्या बाजूला दोन किलोमीटर अंतरावर ते कामगार होते. किती? ज्या ठिकाणी स्फोट झाला त्याच्या दोन किलोमीटर अंतरावर ते कामगार काम करत होते, तरी त्यामध्ये मृत्युमुखी पावले. ज्या ठिकाणी स्फोट झाला तिथला तो स्लॅब आणि पिलर तीन किलोमीटर हवेत उडून ते अमरावती रस्त्यावर येऊन पडले. हे सहा फुटाचे पिलर मोठे, इतका भयानक स्फोट होता. त्या ठिकाणी जर दुर्दैवाने जर चाळीस पन्नास कामगार जर कामाला असते तर एक सुद्धा जिवंत राहिला नसता.
सर, पॉलिटिक्स
इतका भयानक स्फोट आहे तो. ते सुदैवाने कोणी तिथे नव्हतं, दोन किलोमीटर दूर होते म्हणून कॅज्युअलिटी कमी झाली.
सर, त्या पॉलिटिक्स.
देशमुख साहेब, त्या दहा कंपन्या.